आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक तीन हजार चारशे सव्वीसवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. चालिले सोबती काय मानिली निश्चिंती, काय मानिली निश्चिंती, काय करिसी एकला, काळ सानिध्य पातला, काळ सानिध्य पातला, काही सावध तो बरवा, करी आपुला काढावा, करी आपुला काढावा. चालिले आगळे हळूच कान केस डोळे, हळूच कान केस डोळे, ओसरले दात, दाडा गडबडल्या आत, दाडा गडबडल्या आत, एकली तळमळे, जीवा भलतेची चावळे, जीवा भलतेची चावळे. तुका म्हणे यानी तुझी मांडली घालणी, तुझी मांडली घालणी, काय करिसी एकला, काळ सानिध्य पातला, काळ सानिध्य पातला. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, चालिले सोबती काय मानिसी निश्चिंती. कारण आपण जन्माला आलेपासून हे चाललेलोच आहोत, म्हणजे निरंतर आपलं चालणं आहे. चालणं म्हणजे आपल्या स्थिर नाहीच, कारण इथं सृ या सृष्टीमध्ये स्थिर काहीच नाही, कारण निरंतर परिवर्तन होत राहतं. परिवर्तन होणे हाच सृष्टीचा नियम आहे. जसं आपण जन्मलो त्यावेळेस एवढे लहान होतो, मग लहानाचे आपण मोठे होतो. कसं कसं होतो, कारण वा दररोज आपल्या जीवनामध्ये वाढत असतो आणि काही मर्यादेच्या नंतर आपली वाढ आपल्या जीवनामध्ये बंद होते. म्हणून आपल्या जीवनामध्ये लहानपणापासून आपल्या जीवनामध्ये किती लोकांची संगती केली, किती जणाला आपण मित्र बनविलं, किती जणाला आपण वचने दिले, ह्याचं काही गणित आहे का? आपल्या जीवनामध्ये काही गणित नाही. किती जणांवर आपण नितांत प्रेम केलं, ते आपले आई असतील, वडील असतील, भाऊ बहीण, हे सर्व नातलग किंवा सगळे सोयरे तुमच्या जीवनामध्ये दोस्त, हे हळूहळू आपल्या जीवनामध्ये काय आहे, आपलं परिवर्तन होतं. आणि परिवर्तन होत असताना हे तुटला जातो दोस्ताना. कारण तुम्ही कुठंतरी जरा आता पहिलीचा माझा मित्र कोण आहे मला आठवणही माझ्या जीवनामध्ये नाही.
पहिलीचा मित्र वेगळा, दुसरीचा, तिसरीचा, चौथीचा, पाचवी, सहावी, हे असं सारखं तुमच्या जीवनामध्ये निरंतर मित्र बनत राहतात, मित्र तुटत राहतात. एकूण एकाला आपल्या जीवनामध्ये वचनं दिलेले असतो, आपण कधीच तुटणार नाही, आपलं प्रेम हे कायम राहणार आहे. पण राहतं का प्रेम? राहत नाही. निरंतर परिवर्तन हा सृष्टीचा नियम असल्यामुळे आपल्या जीवनामध्येही ते लागू आहे, प्रत्येकाला ते लागू आहे. म्हणून आपण ज्याच्यावर प्रेम करतो तेही आपल्यावर प्रेम करतात, तेही वचन देतो, आपणही वचन देतो. एक एक एकमेकाला एकमेकापासून दूर जायचं नाही, सोडून जाणार नाहोत. पण आपल्या जीवनामध्ये सोडून जातोच. पहिलीचा मित्र तो कुठं दुसऱ्या शाळेत गेला, आपण पहिली ते चौथीपर्यंत शिकलो, ते मित्र वेगळंच झाले. पाचवी ते दहावीपर्यंत किंवा पाचवी ते सातवी कुणी शिकतं, सातवी ते दहावी शिकतं, पुन्हा नंतर त्याच्यानंतर कॉलेज, कुणी सायन्स घेतं, कुणी आर्ट घेतं, कुणी कॉमर्स घेतं. मग हे मित्र बदलत राहतात. मग तुम्ही साईड बदलली की ते मित्र बदलले. नंतर तुमच्या जीवनामध्ये नोकरी, नोकरीमधले मित्र वेगळेच. मग हे तुमच्या जीवनामध्ये हे निरंतर बदल आहे. मग तुमची जी तारुण्य अवस्था असते, तारुण्य अवस्थेमध्ये मग काय तुम्हाला एवढा मान सन्मान सर्व तुमच्या हाजीजिजी तुमच्या पुढे करीत असतात. घरामधील लोक तुम्हाला दबकत असतात, दबून बोलतात, कारण तुमचा एक तर कारण तुमच्या जीवनामध्ये ते वैभवच म्हणायचं किंवा त्या टायमाला अंगामध्ये शक्ती असते आणि आपल्याला दोन रुपये आपण कमवीत असल्यामुळे आपण आपल्या जीवनामध्ये त्या तोऱ्यामध्येच होतो. मग लग्न करतो, लग्न केल्यानंतरही आपल्या जीवनामध्ये पत्नी येते. मग आपण आपल्या जीवनामध्ये आई, वडील, भाऊ, बहीण याला दिलेले वचनही आपण विसरत जातो. मग आपली पत्नी, आपले लेकरं, हे आपलं हे पुढे पुढेच तुमचं प्रेम तुमच्या जीवनामध्ये वाढत जातं आणि मागलं जे आहे ते विसरत जातं तुमच्या जीवनामध्ये. तुमचे आजी आजोबा आठवण राहते का नंतर? आठवण राहत नाही. त्यांच्या आठवणी तुमच्या जीवनामध्ये राहत नाही. हा माणूस त्याच्या जीवनामध्ये सतत बदलत असतो. म्हणून काय मानिली निश्चिंती, तुम्ही निश्चिंत आहात का? संसारामधला मनुष्य, संसार परमार्थामध्ये जो मनुष्य आहे त्याच्या जीवनामध्ये निश्चिंत नाहीच. हे सतत परिवर्तन आहे आणि परिवर्तन होत असल्यामुळे आपल्या जीवनामध्ये हे निश्चिंती नाही आणि निश्चिंती नसल्यामुळे आपण हे निरंतर कारण कर्म करीत राहतो आणि कर्म करीत असताना निष्काळजीपणा, जो आहे आपल्या जीवनामध्ये कोणता निष्काळजीपणा? आपण जे कर्म करतो, स मला लेकराला शिकवायचं, घर बांधायचं, हेच आपल्या जीवनामध्ये राहतं. स्वतःसाठी वेळ आपल्या जीवनामध्ये देतच नाही. स्वतःसाठी वेळ देत नसल्यामुळे आपल्या जीवनामध्ये हा निष्काळजीपणा आहे, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, काय करीसी एकला काळ सानिध्य पातला, काळ सानिध्य पातला. कारण आपल्या जीवनामध्ये अशी अवस्था येते, आपण सर्वासाठी क कमी होतो. प्रत्येक मनुष्य आई, वडील, भाऊ, बहीण याच्यासाठी करतो करतो, लेकराले त्यांचं शिक्षण करतो, मोठे करतो, त्याचंही लग्न होतात. लग्न झालं की तोही मुलगा त्याच्या बायको त्याच्या लेकरामध्येच राहतो. मग आपण ज्याच्यावर प्रेम केलं, ज्याच्यासाठी आपल्या जीवनामध्ये आपण पूर्ण आयुष्य खर्च करतो आपल्या लेकराबाळासाठी, मग ते लेकरं तरी आपल्या जीवनामध्ये मग आपल्याला साथ देतात का? त्यांची धाव पुढीच असते, कारण ते त्यांच्या लेकराकडे पाहत राहतात, मागं कोणीच पाहत नाही का? हा संसाराचा नियम आहे. मग आपण काय होतो, आपल्याला वाटतं की मी एवढं लेकरासाठी केलं, एवढं भावासाठी केलो, एवढं मित्रासाठी, एवढं असं सर्वासाठी केलं, असं आपल्या जीवनामध्ये वाटतं. आणि वाटल्यानंतर आपण काय होतो, काय करीसी एकला, आपण एकटे पडायला चालू होतो. काळ सानिध्य पातला, म्हणजे आपल्या जीवनामध्ये आयुष्य आपलं काय वाढत जातं का, आयुष्य घटत जातं. म्हणजे आपलं आयुष्य जसं वाढतं तसं तुमचा काळ म्हणजे तुमचा मृत्यू जवळ येलेला असतो. मात्र आपण त्या अजून संसारामध्येच गुरफट राहतो. मला अजून नातासाठी करायचंय, माझ्या पोरासाठी करायचंय, पोरीसाठी करायचंय, हेच आपल्या जीवनामध्ये चालू असतं, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, काही सावध तो बरवा, करी आपुला काढावा, करी आपुला काढावा. आता तरी सावध हो म्हणतात. तुमच्या जीवनामध्ये चाळीस पन्नाशी नंतर तरी मनुष्य त्याच्या जीवनामध्ये सावध होतो का? स्वतःसाठी काहीतरी करण्याचा त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न करतो का? काहीतरी म्हणजे स्वतःच्या स्वरूपाची प्राप्ती करण्यासाठी तो त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न करीतच नाही. तो संसारासाठी त्याचं अख्खं आयुष्य त्याच्या जीवनामध्ये खर्च करीत असतो. भगवंत प्राप्तीसाठी त्याच्याकडे वेळच नसतो. मग बाकीच्या कामासाठी त्याच्याकडे भरपूर वेळ असतो. मग हे वेळ त्याच्या जीवनामध्ये भरपूर इतर कामामध्ये असल्यामुळं महाराज सांगतात, काय काही सावध तो बरवा, करी आपुला काढावा. आता तरी सावध हो आणि या जन्म मरणाच्या बंधनामध्ये तू अडकलेला आहेस. हे तुला एक दिवस हे देहरूपी घर तुझ्या जीवनामध्ये सोडून जावं लागणार आहे. याच्यासाठी तुझ्या जीवनामध्ये तुझ्या चित्तामध्येच भगवंत आहे.
त्या स्वस्वरूपाला प्राप्त करण्यासाठी तरी तुझ्या जीवनामध्ये थोडा तरी वेळ काढ, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, चालिले आगळे हळून कान केस डोळे, हळू हळून कान केस डोळे. महाराज सांगतात की आपल्या जीवनामध्ये आपण सावध झालेलो आहोत. मग काय होतं, हळूहळू आपल्या शरीराचे जी अवयव आहेत, आधी काय होतं आपल्याला थोडं कमी ऐकू यायला लागतं. आता हे कमी ऐकू आलं की मग तुमच्या जीवनामध्ये केस तुमचे पांढरे व्हायला चालू करतात. आता केस पांढरे झाले तरी आजकाल निघालेले आहेत केसाला काळं लावायचं आणि तरुण असल्यासारखं आपल्या जीवनामध्ये दाखवायचं. डोळ्याला चष्मा लागतो, डोळ्याची दृष्टी कमकुवत होते. हे शरीर आपल्या जीवनामध्ये संकेत द्यायला चालू करतं की बाबा हे तुझ्या जीवनामध्ये हे एक एक अवयव निष्क्रिय आपल्या जीवनामध्ये व्हायला सुरुवात होतात. हे इंद्रिय आपलं त्यांचं जे काम आहे, कारण त्यांच्या जीवनामध्ये ते काम करायचं, कारण तेही त्यांना मर्यादा आहे, त्यांना आयुष्य आहे. आणि आपण आपल्या जीवनामध्ये धर्माच्या शास्त्राच्या नीतीप्रमाणे आपण आचरण करीत नसल्यामुळे मग आपले हळूहळू कान ऐकायचं कमी करतात, केस कारण तुमचे काळे पांढरे होतात आणि डोळे तुम्हाला दिसायचं कमी कमी होतं. मग तुमच्या जीवनामध्ये चष्मे लागतात, कुणा किंवा कुणाला मोतीबिंदू, असे हे आपल्या जीवनामध्ये एक एक अवयव आपल्या जीवनामध्ये ते आपलं सानिध्य म्हणजे शरीरापासून अलग व्हायला लागतात, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, ओसरले दात दाडा गडबडल्यात, दाडा गडबडल्या आत. महाराज सांगतात की जसं जसं आपलं मरण जवळ येईल तसं तसं काय होतं, मग आपल्या तोंडामधले जे दात आहेत एक एक दात पडायला चालू होतात. आता एक एक दात पडत गेलं की आपल्या जीवनामध्ये काय होतं, मग मुखामध्ये जी दाढा आहेत आता त्या दाढामध्ये काय होतं, खिंडारी पडतात. आता खिंडारी कारण ते पॅक जी दाढा दातं असतात त्या दाढ दाढाला पॅकिंग दाताची असते आणि ते एक एक दाढ पडले की सगळे दातं पडतात. दातं पडल्यानंतर दाढाही ढिल्ल्या होतात आणि हळूहळू तुमच्या जीवनामध्ये ती दाढाची मजबूती निघून जाते आणि हळूहळू तुमच्या जीवनामध्ये मग त्या दाढाही तुमच्या जीवनामध्ये पडतात. मग तुम्ही काय होतात, ओसरले दात दाढा गडबडल्या आत, मग तुमच्या तोंडातले सर्व दातही पडतात, दाढाही पडतात. तुम्ही कवळी बसविता तुमच्या जीवनामध्ये, तरीही मनुष्य त्याच्या जीवनामध्ये काही सावध होत नाही, असं महाराज अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या सहाव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, एकली तळमळे जीवा भलतेची चावळे, जीवा भलतेची चावळे. महाराज म्हणतात मुखातील सर्व दात गेले, दाढा गेल्या आणि तोंडामध्ये फक्त एकटीच जीभ राहिलेली असते. आता दात नसल्यामुळे तुम्ही कितीही नकली तुमच्या जीवनामध्ये दात बसविले मग काय होतं, त्या जिभेमध्येही तुमच्या जीवनामध्ये ताकद राहिलेली नसते, ती लुडबुड लुडबुड मधीच करीत असते. आता हे लुडबुड करीत असताना जीभ तिच्यामध्ये ताकद नसल्यामुळं काय होतं, ती बोलत असताना बरळत असते किंवा स्पष्ट शब्द मुखावाटून निघत नाहीत. मग घरामधील लोकालाही तुमचं पटत नाही, बाहेरच्या लोकालाही तुमच्या जीवनामध्ये तुमचं पटत नाही, तुमचा त्रास वाटायला चालू होतो. मग घरचेही तुमच्या जीवनामध्ये तुमच्यापासून अलग राहायला सुरुवात करतात. बाहेरलं मनुष्य तर तुमच्याजवळ यायलाच तयार होत नाही. तुमची भेट म्हणलं की त्याला नकोशी वाटते. मग आपल्या जीवनामध्ये मग ही लुडबुड करणारी जीभ आहे तोंडामध्ये, आपण जन्मभर केलेला आपणच आपल्या जीवनामध्ये बडबडत राहतो, कुणी ऐकायलाही आपल्या जीवनामध्ये नसतं. ही फजिती आपल्या जीवनाची चालू झालेली असते. आता एवढी फजिती चालू असताना सुद्धा मनुष्य त्याच्या जीवनामध्ये तो सावध होतो का? अजिबात तो सावध होत नाही. तो अजूनही त्याच्या जीवनामध्ये म्हणते की मला हे करायचे, मला ते करायचे, ह्याला चालायला यायला नसतं. कारण हळूहळू नाक गेलेला आहे, कान गेलेला आहे, केस गेलेले आहे, डोळे गेलेले आहेत, शरीरामधले सर्व अवयव त्यांच्या जीवनामध्ये निष्क्रिय व्हायला चालू झालेले आहेत, निष्क्रिय होऊ आलेले आहेत. तरीही तो त्याच्या जीवनामध्ये सावध व्हायला तयार नाही, असं महाराज अभंगाच्या सहाव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे यानी तुझी मांडली घालणी, तुझी मांडली घालणी. कारण महाराज शेवटच्या चरणामध्ये उत्तरच देतात. आपण ज्या देहावर, देहाच्या अभिमानाने आपल्या जीवनामध्ये माझ्या देहामध्ये एवढी ताकद आहे, एवढं ज्ञान आहे, याच्यावर आपल्या जीवनामध्ये जो विश्वास होता तो विश्वास आपल्या जीवनामध्ये हे सर्व इंद्रिय आपल्या शरीरामधले ते ताबा सोडून देतात. म्हणजे एक एक इंद्रिय आपल्या जीवनामध्ये बंद पडायला चालू होतं. आधी ऐकायचं कंप्लीट बंद होतं, तुमच्या जीवनामध्ये पूर्ण केस तुमचे पांढरे शुभ्र होतात, तुमची दृष्टी आहे दिसायचं तुमच्या जीवनामध्ये बंद होतं. एक एक शरीरामधला अवयव हे कायम तुमच्या जीवनामध्ये बंद पडत जातो. ते अवयव परत तुमच्या जीवनामध्ये, कारण तो निष्क्रिय झाल्यानंतर तो काही त्याचं काम त्याच्या जीवनामध्ये करीत नाही, तरीही मनुष्य त्याच्या जीवनामध्ये सावध होत नाही. आणि त्यावेळेसही आपल्या जीवनामध्ये जर आपण सावध नाही झालो तर महाराज म्हणतात शेवटी कसं आहे, मग तुम्ही तुमच्या आतुरणावरच पडलेले असता, मनोरथ तुमच्या मनामध्ये अनेक रचता, मात्र तुमचा स्वतःचा मुलगा ज्याच्यासाठी तुम्ही धन वैभव कमविलेला आहे त्याला तुम्हाला पाहण्यासाठी त्याच्याकडे वेळसुद्धा नसतो. आणि मग तुम्ही तुम्हाला मग पूर्ण आयुष्याचं तुमच्या जीवनामध्ये चित्र तुम्हाला समोर दिसतं. आपण काय केलं, कुठं चुकलो. जे मित्र तुमच्या जीवनामध्ये होते त्या मित्राची तुम्हाला आठवण येते, पण तुम्ही त्या मित्रापासून तुम्हीच तुमच्या अहंकाराने, तुमच्या अभिमानाने, तुमच्या धनाच्या लोभाने तुमच्या जीवनामध्ये दूर गेलेले असता. मग कुणीच तुमच्या सोबत यायला तयार नसतं, कुणीच साथ द्यायला तुमच्या जीवनामध्ये तयार नसतं आणि शरीरही तुमच्या जीवनामध्ये साथ देत नाही. सर्व इंद्रिये तुमच्या जीवनामध्ये तुमचा घात करतात. महाराज इथं स्पष्ट बोलतात, तुका म्हणे यानी तुझी मांडली घालणी, तुझी मांडली घालणी. म्हणजे तुमचा सर्व देहामधील जो इंद्रियावर विश्वास होता, मित्रावर विश्वास होता, मुलावर विश्वास होता, तुमच्या बायकोवर विश्वास होता, हे सर्व तुमचे हे नाते गोते हे सोडून जात असतात, काही सोडून गेलेले असतात आपल्या जीवनामध्ये. मग शेवटी आपल्यालाही, कारण या देहाला सोडून या मृत्यू लोकामधून जावंच लागतं, गेल्याशिवाय दुसरं गत्यंतर नाही. जर आपण आपल्या जीवनामध्ये पुण्यकर्म केला असेल, आपण त्या भगवंताची प्राप्ती करून घेतली असेल तरच पुढचं फळ आपल्या जीवनामध्ये चांगलं मिळतं. नाहीतर मग आपण जे जन्मभर कर्म केलेलं आहे त्या फळाचेच परिणाम आपल्या जीवनामध्ये कारण भोगावेच लागतात, भोगूनच संपावे लागतात. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरू तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.